उद्या निखिलचा बड्डे आहे आणि पृथ्वी त्याला रात्री 12 वाजता सरप्राईज देणार आहे आणि तिने आम्हालाच केक आणायला पाठवलं आहे आणि ती घरी डेकोरेशन करते बाबासाठी. चला, आता केक सिलेक्ट करूयात. पृथ्वीला छकुली मदत करणार आहे. छकुली आणि पृथ्वी कसे डेकोरेट करतात तर बघूयात आपण पटकनच जाऊन घरी.
वा, बाप रे, ओई शपथ, केवढा भारी आहे.
दोन दोन गिफ्ट करायचं तुला, दोन दोन.
बापरे, एवढं सगळं केलंय, हार्ट पण केलाय.
आई, आई.
एवढं भारी केलं डेकोरेशन माझ्यासाठी तू. केवढं भारी, केवढं छान दिसतंय रे. वा, हार्ट पण आहे, केवढा मोठा हार्ट केलाय तिने तयार.
केवढं सुंदर डेकोरेशन केलंय पृथ्वी बाबासाठी.
हो, आणि ते स्माइल पण करतोय आणि इथं तिच्या आईज आहे, नोज आहे.
आणि हा लॅम्प पण पृथ्वीनेच रंगवलाय.
आणि हे मला खूप आवडलंय.
हा रे,
हा लॅम्प पण तू केला ना तू?
हा, पण नंतर केलाय, पण तेव्हा केलाय तो.
हा पृथ्वी बनवला लॅम्प.
पण इथं होल केले चकोलीने जास्त लाईट म्हणून.
हो ना. आणि हे तू कशाचं केलंय? मागच्या वर्षाच्या कॅलेंडरचं.
दिसतोय डोला.
Wow, very good goal. मला बच्चा bubbles.
Happy birthday, happy birthday.
Baba, happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Thank you.
पृथ्वीकडून बाबाला गिफ्ट आहे. काय बाबा?
पहिले इथं हार्ट असा. थांब.
हा, मी करतो ओपन.
ओके, तो हार्ट आहे का बाबा?
ओ, हार्ट आहे हा. हॅपी वाला बर्थडे. वाव, हार्ट आहे केवढा सारा.
आणि हे बघ इथं हार्ट.
हा पण हार्ट आहे आई.
आणि एक उघड ना अजून एक इथलं इथलं उघड म्हणजे. रॅबिट कुठे गेला मग? अरे, रॅबिट कुठे गेला?
तिकडून तिकडून ओपन कर.
ओ आई, रॅबिट पण आहे याच्यात.
ओ वा.
बघ.
अरे.
आता केक.
पण हे असा ग्लिटर काय आहे? हे ग्लिटर काय आहे एवढं?
मी लावलं.
ओलं काय आहे आणि ते?
अरे, ते सुकलं नाहीये बाबा.
ओके.
थांब थांब थांब, आपण एक्सायटेड का तू?
काय लिहिलं त्याच्यावर? काय लिहिलंय केकवर? वाच, स्पेलिंग वाच.
बाबा.
अरे वा, हुशार आहे रे तू. चल, आपण दोघे.
केक बघून कोण हॅपी झालंय?
मी.
Happy birthday to you. Happy birthday, dear Baba. Happy birthday to you.
फुकर, फुकर.
कुठलं करू? हे काय हे?
कुठलं पण?
Cheese cake, Baba, so it's very soft.
ए, मनी मॅव दिसतोय पृथ्वी. आहाहा. असं कर, म्याव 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 कर.